नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या आग्रहामुळे आणि दिलेल्या प्रेमामुळे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन यशोगाथा ही सिरीज चालू करत आहोत, ज्यामध्ये आम्ही तुमच्या लाडक्या कलाकारांचे संपूर्ण जीवनपट, त्यांचे परिश्रम आणि त्यांची यशोगाथा सांगणार आहोत. तरी आज आपल्या या यशोगाथा या सिरीजमधील पहिला दिवस आहे आणि आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय चांडाळ चौकडी फेम आपल्या सर्वांचे लाडके कलाकार गणेश लोणकर म्हणजेच आपले अण्णा यांची यशोगाथा. अण्णा यांना लहानपणापासूनच देशी गायींची खूप आवड होते. अण्णांनी त्यांच्या घरी देशी गायी पाळलेल्या आहेत. त्यांचं संगोपन हे स्वतः अण्णा करत आहेत. अण्णा हे नेहमीच गोसेवा करत असतात आणि ते देशी गायीचं संवर्धन पण करत आहेत. अण्णाला लहानपणापासूनच कुस्तीचा छंद होता आणि तोच वारसा आणि परंपरा पुढे चालत राहावी म्हणून अण्णांनी त्यांच्या गावात कुस्ती संकुल उभा केला आहे. या संकुलामध्ये गरजू विद्यार्थ्यांना विनामूल्य ट्रेनिंग दिले जाते. या संकुलामध्ये साताऱ्यापासून, इंदापूरपासून मुलं इथे निवासी आहेत. 15 मुले हे या तालमीमध्ये निवासी आहेत, तर 45 मुलं हे रोज गावातून सरावासाठी येत असतात. अण्णा यांना या लाल मातीचा छंद लहानपणापासूनच लागलेला आहे. त्यामुळे अण्णा विविध ठिकाणी कुस्तीसाठी प्रमुख अतिथी म्हणून जात असतात आणि अण्णा हा लाल मातीचा मर्दानी खेळ मुलांना शिकवत असतात. सराच्या 17व्या वर्षी अण्णाला त्यांच्या वडिलांनी कोल्हापूरला मोतीबाग तालमीमध्ये टाकलं. मोतीबाग तालमीमध्ये गेल्यानंतर गणपतराव आंधळकर अण्णाचे गुरु, त्यानंतर विष्णू जोशीलकर हे तिथले महाराष्ट्र केसरी पैलवान हे देखील अण्णाचे गुरु आहे. या गुरुवर्यांनी कोल्हापूरच्या तालमीत अण्णा यांना मोलाचे मार्गदर्शन केले. पण अण्णाचे शरीर अण्णाला कुस्तीला साथ नव्हतं. लवचिकता ही अण्णाच्या अंगात नव्हती. अण्णांना गणपतराव आंधळकर म्हणायचे, कुस्ती हा खेळ काही सोपा नाही. त्याला लहानपणापासूनच सरावाची अत्यंत आवश्यकता आहे. तू कितीही कष्ट केलं तरी तुझा पूर्वीचा सराव नसल्यामुळे शरीर एवढं लवचिक वळणार नाही. तेव्हापासून अण्णाच्या मनात कल्पना होती की मुलांना लहानपणापासूनच कुस्तीचे धडे मिळणे गरजेचे आहे. अण्णाच्या लक्षात आले की कुस्ती या मर्दानी खेळाकडे तरुण पिढीच दुर्लक्ष होत आहे. तेव्हा गावात नवीन पहिलवान तयार होत नाही याचं कारण अण्णांनी शोधून काढलं की आपल्या गावामध्ये तालीमच नाही, तरोवर नवीन पहिलवान घडणार तरी कसे? म्हणून गावातल्या मुलांना नवीन व्यासपीठ निर्माण व्हावं म्हणून अण्णा आणि अण्णाचे मित्र श्रीमंत बोराटे आणि मित्रमंडळ त्यांनी एकत्र येऊन ही तालमीची संकल्पना उभारली. कुस्तीच्या या तालमीमध्ये लहान मुलांना कुस्तीचा कसा योग्य सराव होईल याच्याकडे लक्ष दिले जाते. अण्णाचे मित्र हरणावळ सर इंदापूरचे यांनाही लहान मुलांना घडवण्याचा छंद आहे.
यांच्या सर्व संयोजनातून या कुस्ती संकुलांना आकार आला आहे. मसला या कुस्ती संकुलामुळे लहान मुलांना कुस्तीचा छंद लागत आहे.
अण्णाच एक ध्येय आहे की सर्वच मुलंही महाराष्ट्र केसरी होऊ शकत नाहीत, पण ते चांगले पैलवान नक्की बनले पाहिजे, सुदृढ बनले पाहिजे आणि ते या कुस्ती संकुलाच्या मार्फत पूर्ण झालेलं आहे.
लहानपणी अण्णा इयत्ता चौथीमध्ये असताना त्यांच्या शाळेमध्ये अफजल खानाचा वध हे नाटक बसवण्यात आलं होतं. त्यावेळेस अण्णाचं शरीर हे सडपातळ होतं, म्हणून त्यांना शिवाजी महाराजांचं पात्र देण्यात आलं होतं. अण्णांनी शिवाजी महाराजांचं पात्र हे अतिशय दर्जेदारपणे केलं होतं. तेव्हापासून अण्णा यांना नाटकांमध्ये आवड निर्माण झाली होती. पुढे काही भारती सरांनी शॉर्ट फिल्म काढल्या होत्या, त्यामध्ये त्यांनी अण्णाला घेऊन छोटे मोठे पोलिसाचे रोल दिले होते. त्या शॉर्ट फिल्ममध्ये अण्णांनी केलेला रोल सरांना अतिशय भावला होता. नंतर मग विष्णू आभार सर, भारती सर यांनी अण्णाला चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजमध्ये काम करण्यासाठी बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की उद्या तुम्हाला त्यातलं जे रामभाऊच पात्र आहे त्यांच्यासाठी सासऱ्याची भूमिका तुम्हाला करायची आहे. अचानक ऐकता अण्णाला सुरुवातीला भीती वाटली होती, पण भारती सर यांनी अण्णावर विश्वास दाखवला आणि म्हणाले, मला विश्वास आहे की तुम्ही हे पात्र अतिशय चांगलं करू शकता. मग अण्णांनी सराव केला आणि योग्य असं पात्र निभावलं आणि तेथूनच अण्णाचा चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजमधील प्रवास चालू झाला. अण्णाला अगोदर कलाकार लोकांचं कौतुक वाटायचं, पण आता अण्णा कोणत्याही गावात ते गेले की अण्णाला लोक विचारतात की तुम्ही चांडाळ चौकडीच्या करामतीमधील रामभाऊचे सासरे अण्णाच ना? आणि अण्णाचे चाहते अण्णासोबत फोटो काढण्यासाठी गर्दी करतात. एवढं प्रेक्षक वर्गाच्या मनावर राज्य अण्णा त्यांच्या अभिनयातून करत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अण्णा यांची एक भारदस्त कलाकार म्हणून ओळख निर्माण झाली आहे.
अण्णा चांडाळ चौकडीच्या करामती टीमला स्वतःचा एक कुटुंब समजतात. अण्णा त्यांना कुटुंबातील सदस्याप्रमाणे वागणूक देतात. अण्णाचे वडील दौंड नगरपालिकेमध्ये झकाजी इन्स्पेक्टर होते. 2005 साली ते रिटायर झाले. अण्णाच्या मातोश्री गृहिणी आहेत. अण्णाच्या पत्नी आणि दोन मुली असा परिवार आहे. अण्णा ते बंधू उमेश लोणकर हे देखील चांडाळ चौकडीच्या करामतीमधील पोलिसांचं पात्र करतात. ते पुणे येथील पोलीस आहेत.
चांडाळ चौकडीच्या करामती ही महाराष्ट्रातील सर्वात आवडीची आणि अशी वेबसिरीज आहे की ती संपूर्ण कुटुंबासमोर बघता येते. तर आज आपण चांडाळ चौकडीच्या करामती फेम अण्णा यांचा जीवन प्रवास पाहिला. तुम्हाला अजून कोणाचा जीवन प्रवास पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.